व्हिडिओमध्ये आपण एक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न बघणार आहोत आणि त्याच्यासाठी एक ट्रिक बघणार आहोत, जेणेकरून कमी वेळामध्ये तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. तर तो प्रश्न काय आहे? ताशी 40 किमी वेगाने जाणाऱ्या 400 मीटर लांबीच्या मालगाडीस 400 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? जर समजा ही ट्रिक कधी वापरायची तुम्ही, जर वेग दिला असेल, मालगाडी किंवा रेल्वे याची लांबी दिली असेल आणि पुलाची लांबी दिली असेल आणि तो ओलांडण्यास किती वेळ लागेल असं जर विचारलं असेल तर तुम्ही हे ट्रिक किंवा हे सूत्र वापरायचं. ओके, तर मग सुरुवात करूया आपण. ट्रिक्स कशी यूज करायची बघा, किंवा त्यासाठी कोणतं सूत्र वापरायचं आहे ते आपण बघूया. तर आपल्याला काय शोधून काढायचं आहे? वेळ. तर त्याच्यासाठी सूत्र वापरायचं म्हणजे इथे लिहूया आपण, याच्यात पुलाची लांबी अधिक रेल्वे किंवा मालगाडी जे काही दिलं असेल ते त्याची लांबी आणि भागिले वेग, याला 18/5 ने गुणायचं. ओके, तर पुलाची लांबी किती दिलेली आहे? 400 मीटर दिली आहे. ओके, रेल्वे किंवा मालगाडीची लांबी किती आहे म्हणून सांगितलं, ती सुद्धा 400 आहे. ओके, याला हवं तर कंस टाका. वेग किती दिलेला आहे? तर बघा प्रश्नामध्ये आपल्याला वेग दिलेला आहे ताशी 40 किमी वेगाने, आणि इथे किती करायचं आहे, सूत्रातलंच आहे 18/5. तर हे जे उत्तर मिळणार आहे तुम्हाला ते सेकंदामध्ये मिळणार आहे. ओके, तर 400 आणि 400 यांची बेरीज केली तर 800 छेद 40 गुणिले 18 छेद 5. तर आता हे सोडवणार कसं, ही शून्याला ही शून्य घालवणार आपण, 4 एके 4, 4 दोन्ही 8, वरचे शून्य म्हणजे 20 झाले. परत इथे 5 एके 5 आणि 5 चोक 20. मग काय काय राहिलं फक्त आता आपले 4 आणि 18. तर 4 गुणिले 18 किती येणार? 72. हे जे उत्तर येणार आहे ते सेकंदमध्ये येणार. 72 सेकंद म्हणजे त्यातले 60 सेकंदाचा 1 मिनिट होणार आणि वरचे राहिलेले 12 सेकंद. म्हणजे तुमचं उत्तर किती आलं याचं? 1 मिनिट आणि 12 सेकंद हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ओके, तर ही ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवली तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सोडवणं सोपंच आहे. Okay, thank you.